नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
परभणी येथील घटनेचा वसमत येथे जाहीर निषेध. निषेध मोर्चास व्यापारी बांधवांचा प्रतिसाद. परभणी येथील झालेल्या घटनेचा वसमत येथे शांततेत मोर्चा काढून निषेध करण्यात आला. बौद्ध व सर्व समाजाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शहरातील प्रमुख मार्गाने भव्य निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी सर्व पक्ष, संघटना व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यापारी संघटनेचे सर्व व्यापारी बांधवांनी 100% बाजारपेठ बंद ठेवून घडवलेल्या घटनेचा जाहीर निषेध केला. प्रशासनाला दिलेल्या निवेदनात आरोपीला देशद्रोही कलमांतर्गत गुन्हा दाखल करून फास्ट ट्रॅक कोर्टद्वारे कठोर शासन करावं, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच राज्यात शांतता नांदावी असं म्हटलं आहे. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रगीत गाऊन निषेध मोर्चाची सांगता करण्यात आली. पोलीस प्रशासनाने काही अनुचित प्रकार घडू नये याकरिता वरिष्ठ पोलीस अधिकारी व शहर ठाण्याच्या वतीनं कडक बंदोबस्त ठेवला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या समोरील भारतीय संविधानाची जी प्रतिकृती आहे, त्या प्रतिकृतीची तोडफोड एका अज्ञात आणि गावगुंड जातीवादी प्रवृत्तीच्या व्यक्तीकडून काल झाली आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज वसमत बंदचं आवाहन केलेलं होतं. या वसमत बंदमध्ये संपूर्ण आंबेडकरी संघटना आणि कार्यकर्ते यांच्या वतीनं हे वसमत बंदचं आवाहन केलेलं होतं. हा बंद 100% यशस्वी झालेला आहे. या ठिकाणच्या व्यापारी महासंघ आणि सर्व दुकानदार यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं आणि हे सहकार्य करून त्यांनी या घटनेचा निषेध नोंदवून या बंदमध्ये ते स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाले. आम्ही त्यांचे आभार मानतो. तसेच या ठिकाणच्या पोलीस प्रशासनानं सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, त्यांचंही आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी नुकतंच भाजपाचं जातीवादी सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये आरूढ झालेलं आहे आणि हे सरकार EVMवर बसून आरूढ झालेलं आहे आणि त्यामुळं ही घटना या ठिकाणी घडली. याच्यानंतर सुद्धा अशा घटना घडण्याच्या शक्यता या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत. म्हणून हे सरकार जर असं असेल तर अशा या मनुवादी वृत्तीच्या जातीवादी बांडगुळांची मनोवृत्ती ही वाढणार आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणच्या सरकारला इशारा देऊ इच्छितो की आपण आजच हे बांडगुळं ठेचून काढा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी संघटना आणि या ठिकाणचं जातीवादी सरकार याच्यामध्ये संघर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.